ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या जबरदस्त भागामध्ये स्वप्नात नाही तर सत्यामध्ये रविराज सरांना सगळं सत्य समजलेलं आहे डेड बॉडी आणि DNAचं. सिटी हॉस्पिटलमधील दुसऱ्याच एका नर्सने सगळं सत्य सांगताच आता मात्र रविराज भडकलेले आहे. 17 ऑगस्टच्या भागामध्ये इकडे आता प्रतिमा आणि सायली छानपैकी रांगोळी काढत असतात. प्रतिमाने रांगोळी पूर्ण केलेली असते. दोघींनी मिळून रांगोळी पूर्ण केल्यावरती प्रतिमा आता त्या कारंजाकडे पाहायला लागते आणि तिला आपण दिवाळीच्या दिवशी इथे आलो होतो, या कारंज पाहिलं होतं, हे सगळं सगळं आठवतं आणि ती रात्र तिच्या डोळ्यासमोरून सरकायला लागते. मग आता ती सायलीला आवाज देते आणि सायलीला सांगण्याचा प्रयत्न करते की मी इथे आले होते, हे कारंज मी पाहिलेलं आहे. यावरती सायली म्हणते, हो प्रतिमा आत्या, अहो 21 वर्षापूर्वी तुम्ही इकडे आलेले आहात, तुम्हाला सगळं आठवायला लागलं का? यावरती प्रतिमा म्हणते, नाही नाही, 21 वर्षापूर्वी नाही, मी आत्ता आत्ता रिसेंटली इकडे आले होते. यावरती सायली म्हणते, आत्ता आत्ता म्हणजे कधी आला होतात? मग प्रतिमा ॲक्शन करून फुलबाजे वगैरे दाखवते आणि दिवाळीला मी इथे आले होते असं सायलीला सांगण्याचा प्रयत्न करते. सायलीला ती हातवारे करते आणि हो दिवाळीच्या रात्री मी इकडे आले होते असं सांगते. मग सायलीला अचानकपणे ती रात्र लक्ष्मीपूजनाची रात्र आठवते आणि तिला आठवतं की त्या रात्री तिला कोणीतरी दाराबाहेर आहे असं भास झालेला असतो आणि म्हणून ती बाहेर आलेली असता रांगोळीवरती पडलेला तो लक्ष्मीचा कॉईन तिला सापडलेला असतो आणि तो कॉईन बघून पूर्णाजीने हा माझ्या प्रतिमाचाच कॉईन आहे असा घातलेला गोंधळ आणि पूर्णाजीने रडून रडून केलेले हाल सगळे सगळे आठवतात. आणि सायली म्हणते, काय तुम्ही खरंच दिवाळीला इकडे आला होतात का? प्रतिमा सांगते, हो मी इकडे आले होते, कशी माहित नाही पण माझी पावलं आपोआप इकडे वळली होती असं म्हणत प्रतिमा सगळा त्या रात्रीचा खुलासा करते. मग सायलीला सगळं सगळं आठवतं, त्या रात्री घडलेला प्रकार, त्या रात्री आपण पाहिलेलं सगळं आठवतं आणि ती प्रतिमाला घेऊन आता इकडे मंदिरामध्ये येते. प्रतिमाला मंदिरात आणल्यावरती सायली आता तिला ते कॉईन दोन्ही दाखवते. म्हणजे आता ती सांगते, हाच आहे का तुमचा कॉईन? प्रतिमा त्या पहा बरं, हा तुमचा कॉईन आहे का? प्रतिमा सांगते, हो हो हाच माझा कॉईन आहे. प्रतिमाने कॉईन ओळखल्यावरती आता मात्र सायली सांगते, दिवाळीच्या रात्री तुम्ही इकडे आला होतात याचा भास न पूर्णाजींना झाला होता. म्हणजे पूर्णाजी या सगळ्यामध्ये तुमची आठवण काढत होत्या, तुम्हाला आठवण काढत तुम्हाला अजिबात म्हणजे तुम्हाला आठवणार पण नाही की पूर्णाजी त्याच वेळेला म्हटल्या होत्या की हा माझ्या प्रतिमाचा कॉईन आहे. आता प्रतिमाला हे काही कळतच नाही. सायली म्हणते, तुम्हाला मी अजून काहीतरी दाखवते असं म्हणत सायली आता सेम टू सेम दुसरा कॉईन प्रतिमाला दाखवते आणि ती प्रतिमाला सांगते, हा बघा ज्याप्रमाणे हा कॉईन तुम्ही जपून ठेवला होतात ना, त्याचप्रमाणे सुभेदारांच्या घरामध्ये दुसरा पण कॉईन आहे. हा कॉईन तुम्हाला पूर्णाजीने दिलेला. तुम्हाला बाकी काही आठवत नसलं तरी तुमच्याकडचा हा कॉईन तुम्ही जपून ठेवताय ना, याच गोष्टीला हे उदाहरण आहे की तुम्ही तुमच्या नात्यांना किती जपून ठेवताय. असं म्हणत सायली आता दुसरा कॉईन प्रतिमाच्या समोर धरते आणि प्रतिमा गडबडते, कारण हा एक कॉईन तर आपल्याला आठवतो आहे, पण हा दुसरा कॉईन सेम टू सेम म्हणजे खरंच ही मुलगी म्हणते ते खरं आहे का, आपण इकडचेच राहायला होतो का, आणि हा कॉईन ती म्हणते त्याप्रमाणे पूर्णाईने आपल्याला दिला होता का? सायली परोपरीने समजवण्याचा प्रयत्न करत असते आणि तोपर्यंत सगळेच जण तिकडे येतात. सगळेजण तिकडे येतात आणि सायली आणि प्रतिमा या दोघींचं बोलणं ऐकायला लागतात. त्यावेळेला सायली सांगत असते, या घराची ओढ, या घराची माया हीच तुम्हाला इकडे घेऊन आली होती, म्हणूनच तुम्ही तुमची पावलं इकडे दिवाळीच्या दिवशी वळली होती. म्हणजे जरी तुमची स्मृती गेली असली ना तरी तुमचं अंतर्मन ह्या घराची ओढ काही विसरलेलं नाहीये आणि तीच ओढ तुम्हाला इकडे घेऊन आली होती. असं म्हणत सायली आता प्रतिमाला काही जुन्या गोष्टी आठवण्यासाठी ते कॉईन दाखवते, काही जुन्या गोष्टी आठवण्यासाठी काही वेगळ्या आठवणी सांगायला लागते. आणि आता या सगळ्यामध्ये प्रतिमा थोडीशी भांबावते, प्रतिमा भांबावते आणि या सगळ्यामध्ये आता बाकी सगळे जमल्यामुळे ती थोडीशी ऑकवर्ड होते. आणि त्यावेळेला पूर्णाजी म्हणते, खरंच चमत्कार आहे, म्हणजे या सगळ्यामध्ये तिने आपली आठवण जरी विसरली असली ना तरी सुद्धा या सगळ्यामध्ये तिला या घराची ओढ, या माणसांची ओढ काही कमी झालेली नाहीये. असं पूर्णाजी म्हटल्यावर ती प्रतिमा भांबावते आणि भांबावलेली प्रतिमा पुन्हा एकदा आपल्या रूममध्ये निघून जाते. ते रूममध्ये निघून गेल्यावरती बाजूला उभे राहून रविराज हे सगळं ऐकत असतात आणि रविराज म्हणतात, खरंच सायली, म्हणजे प्रतिमा इकडे दिवाळीच्या दिवशी आली होती? यावरती आता प्रिया पण गडबडते, म्हणजे आता जवळजवळ हे सगळं असं घडतंय ना की या बाईला सगळं जर का आठवलं तर आपलं काही खरं नाहीये. तोपर्यंत सायली म्हणते, हो हो रविराज सर, प्रतिमा त्या आल्या होत्या आणि त्यांची चाहूल ना पूर्णाजीला त्याच दिवशी लागली होती. म्हणजे आता हे कॉईन आहे ना, हे कॉईन आम्हाला दिवाळीच्या दिवशी आता तिकडे जिथे रांगोळी काढली ना तिकडे सापडलं होतं आणि त्याच वेळेला पूर्णाजीने ते कॉईन प्रतिमाचं आहे म्हणून ओळखलं होतं. असं म्हटल्यावर ते मग मात्र रविराज खूप खुश होतात आणि आता प्रतिमाला काही काही गोष्टी आठवायला लागल्यात याच्यावर त्यांचा पण विश्वास बसायला लागतो. त्यावरती पूर्णाजी म्हणते, सिरियसली म्हणजे खरंच आहे हे, प्रतिमाला आठवत नसल्या तरी तिची काही ओढ कमी नाहीये. अस्मिता म्हणते, खरंच प्रतिमा आता इकडे आली होती? यावरती आता सायली म्हणते, हो हे सगळं खरं असलं ना तरी आत्ता मी जे तुम्हाला दाखवणार आहे ना ते बघण्यासाठी तुम्हाला म्हणजे रविराज सर तुम्हाला आणि पूर्णाजी तुम्हाला दोघांनाही डोळे बंद करायला लागतील. यावरती अस्मिता म्हणते, हे काय पोरकटपणा आहे, डोळे बंद करा आणि हे करा. यावरती आता कल्पना म्हणते, काहीतरी असेलच ना. सायली म्हणते, अस्मिताई जर का मिस आता इकडे अर्जुन सांगतो, की जर का इकडे आता सायली सांगत असेल हे सगळं करायला तर काहीतरी तथ्य असेल ना, चला चला डोळे बांधा बरं, असं म्हणत तो आता रविराजांचे डोळे बांधतो, पूर्णाजीचे पण डोळे सायली बांधते आणि दोघांना घेऊन बाहेर गार्डन एरियामध्ये येतात, ज्या एरियामध्ये आता इकडे छानपैकी प्रतिमाने रांगोळी काढलेली असते. बाकी सगळेजण रांगोळी बघून खूप खुश होतात. प्रताप लगेच ओळखतो की ही प्रतिमाची रांगोळी आहे आणि प्रतापच्या चेहऱ्यावरती एक गोड हसू येतं. तोपर्यंत पूर्णाजी आणि रविराज हे दोघं जण तिथे येतात आणि तिकडे आल्यानंतर त्यांच्या चेहऱ्यावरची पट्टी काढली जाते. प्रिया तर अधिकच गडबडते, कारण डायरी वाचून प्रियाने ती रांगोळी आधी एकदा काढलेली असते, त्यामुळे ही रांगोळी प्रिया ओळखते की ही प्रतिमाचीच रांगोळी आहे आणि तिला धक्काच बसतो. तोपर्यंत आता इकडे पूर्णाजी आणि रविराज आपल्या डोळ्यावरची पट्टी करतात आणि पूर्णाजी म्हणतात ही रांगोळी, रविराज म्हणतात ही रांगोळी, अगं ही रांगोळी तू काढलीस का सायली? पण ही रांगोळी तर प्रतिमाची आहे, म्हणजे प्रतिमा अशी रांगोळी काढायची, तिने तुला शिकवली का, तिने तुला सांगितलं का कशी रांगोळी काढायची ते? यावरती सायली म्हणते नाही रविराज सर, म्हणजे त्यांनी मला काहीही सांगितलेलं नाहीये, यांनी स्वतः ती रांगोळी काढलेली आहे, मी फक्त रांगोळी काढत होते तेव्हा त्या तिकडे आल्या आणि त्यांनी स्वतःहून ही रांगोळी काढली. असं म्हटल्यावर ती प्रियाला जबरदस्त धक्का बसतो आणि ती विचार करते दिवसेंदिवस यांच्यामध्ये प्रगती होत चाललेली आहे, असंच जर का गोष्टी घडत राहिल्या तर मात्र ह्यांची इतकी प्रगती होईल की तिला सगळं आठवेल आणि मी मात्र एकाच बाजूला राहीन. त्यावरती आता मात्र सगळ्यांनाच धक्का बसतो की ही रांगोळी इतकी सुंदर प्रतिमाने काढली म्हणजे तिला हळूहळू गोष्टी आता आठवायला लागल्यात. रविराज तर खूपच भावूक होतात आणि हे दृश्य पाहत असतात, म्हणजे आता पूर्णाई हळूहळू प्रतिमाला गोष्टी आठवत आहेत का? पूर्णाजी म्हणते हो हो. त्यावरती प्रिया आता नाटक करत म्हणते बाबा तुम्हाला आठवते का मी सुद्धा अशीच रांगोळी काढली होती, म्हणजे सेम टू सेम मी आईसारखी रांगोळी आपल्या घरी काढली होती. तुम्ही म्हटला होतात बघा की अशी रांगोळी तर आता इकडे फक्त आणि फक्त प्रतिमाच काढते, तू कशी काय बाळा काढलीस? यावरती अस्मिता म्हणते तर तू तर रांगोळी काढणारच ना, कारण तू प्रतिमा आत्याची मुलगी आहेस ना, तू तिची मुलगी आहेस, त्यामुळे तू रांगोळी ही काढणारच, बरोबर की नाही? असं म्हणत आता इकडे अस्मिता तिच्या होला हो करत असते आणि सायली काहीच बोलत नाही. तोपर्यंत प्रिया म्हणते हो हो मी खरंच रांगोळी काढली होती. यावरती आता इकडे पूर्णाजी म्हणते सायली असेच प्रयत्न आपण चालू ठेवले ना तर प्रतिमा तिच्या मनामध्ये कुठेतरी तिचं आधीचा भूतकाळ जपून आहे ना तो आपण बाहेर काढू शकतो. सायली म्हणते तुम्ही काळजी करू नका, सगळं सगळं ठीक होणार आहे. आता इकडे पूर्णाजी खूप भावूक होते. त्यावेळेला आता इकडे पूर्णाजी म्हणते मी न त्या क्षणाची वाट पाहत आहे ज्या क्षणाला प्रतिमा माझी अळूवडी बनवून माझ्या समोर आणेल आणि माझ्या समोर आणून म्हणेन पूर्णाई पूर्णाई घे अळूवडी बघ कशी टेस्ट झाली ती, असं म्हणत पूर्णाजी खूप भावूक होते. त्यावेळेला प्रताप म्हणतो हो आणि मी पण या गोष्टीची वाट पाहत आहे ज्या वेळेला प्रतिमा बोलेल काय रे प्रताप, म्हणजे तुझं वय इतकं वाढले तरी तुझं अजून गालावरची खळी काही गेली नाहीये. त्यावेळेला अर्जुन म्हणतो हो तर, आणि मी पण त्या क्षणाची वाट पाहत आहे. त्या क्षणाला प्रतिमा आत्या म्हणेल काय रे अर्जुन, इतका मोठा कधी झालास, असं म्हणत प्रत्येकजण आपली आठवणी सांगत असताना अश्विन म्हणतो हो तर, आणि मी सुद्धा, मला सुद्धा ती म्हणेल काय रे तू कधी जन्माला आलास, असं म्हणत सगळे खळखळून हसत असतात. प्रतिमा बरी झाल्यावरती ती काय बोलेल, ती हे बोलेल की ती ते बोलेल, हे सगळं सगळं सगळे आठवत असतात. प्रिया मात्र विचार करते बापरे ही मूर्ख आहेत लोक सगळी, ती तर मला म्हणेल की नाही नाही तू तन्वी नाहीच आहेस, ही सायलीच तन्वी आहे, नाही नाही असं मला काही होऊ द्यायला नको आहे, असं व्हायच्या आधीच काहीतरी ऍक्शन घेऊन हे सगळं थांबवलं पाहिजे, काय करू काय करू असा विचार करत असताना सगळेजण कौतुक करत असतात. आणि रविराज म्हणतात मला थोडंसं काम आहे, मला बाहेर जायला पाहिजे. आता हे काम दुसरं तिसरं काहीही नसून रविराजांना आता मात्र जायचं असतं सिटी हॉस्पिटलमध्ये आणि तेच काम महत्वाचं असतं. तोपर्यंत प्रिया आता गडबडते, प्रिया गडबडते आणि आता सगळेच जण इकडे रविराज निघून गेल्यावरती एक एक करत घरात जायला निघतात, पण प्रिया बाहेरच थांबते आणि ही वेळ माझ्यावरती यायला नको की प्रतिमाने मला बोलायला नको की ही तन्वी नाहीये आणि सायलीच तन्वी आहे, त्याआधीच काहीतरी करायला पाहिजे. मग ती नागराजला मेसेज करून ठेवते की इकडे ना प्रतिमाच्या सगळ्या आठवणी परत येण्याची तयारी जोरासोरात चालू आहे, तिकडे तुम्ही लगेचच हॉस्पिटलला जाऊन सुनीता नक्की गेले का हे पहा, जर का सुनीता तिकडे असेल तर तिला काहीतरी सोक्षमोक्ष करा, पण जर का सुनीता तिकडे राहिली तर आपलं मात्र काही खरं नाही, त्यामुळे तिकडे जा, नीट चौकशी करा आणि सुनीता गेले की नाही हे फायनल बघून या, असं म्हणत प्रिया आता नागराजला मेसेज करते आणि आता नागराज तिकडे जायला निघतो, पण नागराजला माहित नसतं की रविराज सुद्धा तिकडे जायला निघालेला आहे आणि त्यामुळे जबरदस्त आता घटना घडणार असते. मग सगळेजण इकडे आता परत येतात, सगळेजण आता रूम मध्ये येतात. प्रतिमा आता घाबरून आपल्या रूम मध्ये निघून गेलेली असते. सायलीने सगळ्यांसाठी कॉफी चहा असं ठेवलेलं असतं आणि सगळेजण त्याचाच आनंद घेत असतात. आणि पुन्हा एकदा आता इकडे सायली विषय काढते की मला असं वाटतंय की या सगळ्यामध्ये आपण प्रतिमा आत्यांची स्मृती परत येण्यासाठी काहीतरी करायला पाहिजे. म्हणजे आता माझ्याकडे एक गोष्ट आता मात्र महत्वाची आहे जी मी तुम्हाला सगळ्यांना सांगणार आहे. त्यावरती अस्मिता म्हणते झालं हिचं सुरू झालं, सगळ्यांसाठी कॉफी आणेल, हे करेल, रेस्टॉरंटच आहे ना, ऑर्डर घ्यायची आहे. यावरती कल्पना म्हणते अगं ती तर ऑर्डर घेते, पण तू मात्र काय, तू तर नुसती ऑर्डर सोडतच असतेस, असं म्हणत कल्पना अस्मिताला गप्प करते. मग आता इकडे सायली म्हणते माझ्याकडे एक ना अजून युक्ती आहे, म्हणजे तुम्ही सगळ्यांनी मला आता प्रतिमा आत्यांना काय काय आवडतं, प्रतिमा आत्यांना काय काय आवडायचं, काय केलं की त्या खुश व्हायच्या किंवा काही त्यांच्या जुन्या आठवणी जे तुमच्यासोबत आहेत ते सगळं सगळ्यांनी सांगायला लागा. म्हणजे आता मला एक एक करत काहीतरी असं नियोजन करता येईल की प्रतिमा आत्यांना त्या गोष्टी पुन्हा त्यांच्यासमोर रिक्रिएट केल्या की त्यांची जुनी स्मृती जागी होईल.
मग आता घरातले एक एक मंडळी सगळ्या आठवणी सांगायला लागतात आणि प्रताप पहिले सांगतो की प्रतिमाला ना खूप फिरायला आवडायचं. ती मला म्हणायची प्रत्येक वेळेला की चल रे प्रताप, आपण एक ट्रिप प्लॅन करूया, चल रे प्रताप असं म्हणायची आणि आम्ही फिरायला जायचो सुद्धा. तिला फिरायला खूप आवडतं बरं का, अशी प्रतापनी पहिली आठवण सांगितल्यावरती मग आता इकडे पूर्णाजी म्हणते हो, माझ्या प्रतिमाला सण खूप आवडायचे. म्हणजे सण साजरं करणं, सगळ्यांनी एकत्र येणं, छानपैकी सेलिब्रेट करणं, एकमेकांना गिफ्ट देणं, हे सगळं सगळं प्रतिमाला आवडायचं. यावरती प्रताप म्हणतो हो हो. त्यावरती पूर्णाजी म्हणते आणि या सणाला गप्पा मारायच्या, गाणी म्हणायची, हे सगळं सगळं तिच्या आवडीचं काम. त्यावरती प्रताप म्हणतो हो, आणि प्रतिमाला गाणी भयंकर आवडायची बरं का. गाणी असल्यामुळे तिला आता या गाण्यांचं इतकं वेड होतं ना की तिची गाणी तोंडपाठ असायची, आम्ही अंताक्षरी खेळायचो. यावरती अश्विन म्हणतो कसं आहे ना, माणूस काहीही स्मृती विसरला ना तरी गाण्याचे रिलिक्स, गाण्याचे बोल किंवा त्या जुन्या आठवणी गाण्यासोबतच्या अजिबात विसरत नाहीये. यावरती अश्विन म्हणतो चल पूर्णाजी, तुला नाईट मारायची होती ना, तर आता आपल्याला अंताक्षरीचा गेम करून नाईट मारता येईल. सायली म्हणते ही तर आयडिया खूप सुंदर आहे, आपण छानपैकी रात्री अंताक्षरीचा गेम खेळूया, जेणेकरून त्या गाण्यांच्या आवाजाने त्या माहोलमध्ये प्रतिमा त्यांना काही आठवण्यासाठी सुरुवात होईल. असं म्हणत सायलीने जबरदस्त युक्ती काढलेली असते. अर्जुन म्हणतो ये जबरदस्त नाईट मारूया आपण काय पूर्णाची, असं म्हणत सगळ्यांच्या गप्पा टप्पा होतात आणि आता रात्र जागवायची जेणेकरून प्रतिमाच्या जुन्या आठवणी जाग्या होतील हे फायनल होतं. सगळेजण यासाठी तयार होतात आणि आता सायली सांगते मग आता आपण ना त्यांना सरप्राईजच द्यायचं, एक एक करत आपण सगळ्यांनी अंताक्षरी सुरू करायची, आवाजाच्या दिशेने त्या नक्की येतील. यावरती पूर्णाजी म्हणते मला खात्री आहे माझ्या प्रतिमाला संगीतच परत आणेल, संगीतामध्ये अशी काहीतरी जादू आहे ना की जी तिला खेचून इकडे आणेल आणि तिला सगळं सगळं आठवण्यासाठी मदत होईल आणि त्या दिवसाची मी अगदी मनापासून वाट पाहत आहे. असं म्हणत पूर्णाजी आता मात्र या सगळ्या प्रोग्राम ठरल्यानंतर स्वप्न पाहायला लागते की प्रतिमाला खरंच बरं वाटेल. आणि आता हे सगळं करण्यासाठी सायली आता प्रतिमाच्या इकडे येते. प्रतिमा आपल्या रूममध्ये ते कॉईन कंटिन्युअस पाहत असते. खरंच हे कॉईन आपलं आहे, हे आपल्याला ह्या घरातनं मिळालेलं आहे आणि हे का आपल्याला आठवत नाहीये, पण ही मुलगी सांगते ते सुद्धा खरं आहे, असं काही ना काही विचार तिच्या मनामध्ये येत असतात. आणि त्याच वेळेला सायली तिकडे कॉफी घेऊन येते. प्रतिमा आता तिला विचारायला लागते खरंच हा कॉईन मला मिळालेला आहे? यावरती सायली म्हणते हे बघा प्रतिमात्या, आम्हाला दिवाळीच्या दिवशी हा कॉईन मिळाला. आणि पूर्णाजीने त्याच वेळेला विचारलं की हा कॉईन आहे ना, तर हा कॉईन त्यांनी त्यांच्या मुलीला प्रतिमाला दिला होता. हे बघा ही सगळी लोकं आहेत ना, ही सगळी लोकं तुमची आहेत, या सगळ्या लोकांच्या सोबत तुम्ही एक खूप मोठा वेळ घालवलेला आहे, आयुष्याची भरपूर वर्ष तुम्ही या लोकांच्या सोबत घालवली आहेत. तुमच्या स्मृती पुसून गेल्या असल्या तरी तुमच्या मनामध्ये कुठेतरी आपण या लोकांसोबत घालवलेले क्षण जागे आहेत आणि म्हणूनच तुम्ही या घराच्या दिशेने ओढल्या गेला होतात, या घराच्या दिशेने दिवाळीच्या दिवशी धावत आला होतात. नाहीतर तुम्हाला हे घर आठवत पण नव्हतं. तरी सुद्धा तुमची पावलं या दिशेने का बरं वळली? प्रतिमा त्या विचार करा. या घरातली लोक, या घरातल्या आठवणी ह्या तुमच्या आहेत, त्या तुम्ही स्वतःहून आठवण्याचा विचार करा. असं म्हणत सायली प्रतिमाला एका एका वेगळ्याच वळणावरती नेऊन ठेवते, जिथे प्रतिमाला विचार करण्याशिवाय दुसरा कोणताही पर्याय नसतो. सायली तिकडून निघून जाते. प्रतिमा ते कॉईन पाहत एकटक बसते आणि सायली विचार करते, आज जरी तुम्हाला काही आठवलं नसलं तरी तुमच्या मनामध्ये कुठेतरी ती विचार प्रोसेस सुरू झाली आहे. तुम्ही त्या गोष्टीचा विचार करायला लागलेला आहात की मी कुठे आले होते, मी इथे का आले होते, हे नाणं मला कोणी दिलं होतं आणि हेच माझ्यासाठी महत्वाचं आहे. एक एक करत तुमच्या आठवणी ज्या वेळेला परत येतील ना, त्याच वेळेला तुम्ही खऱ्या अर्थाने या घराची मुलगी आहात हे सत्य तुम्हाला आठवेल आणि त्या सगळ्याची नक्कीच मी वाट पाहत आहे. असं म्हणत सायली आता प्रतिमाला या सगळ्या आठवणीमध्ये मुद्दाम तशीच सोडून ठेवते, जेणेकरून प्रतिमाच्या विचारांची प्रोसेस सुरू व्हावी आणि तिच्या डोक्यामध्ये काही ना काही विचार येऊन या सगळ्याची आठवण जागी व्हावी. सायलीचा हा हेतू हळूहळू हळूहळू सिद्ध होताना आपल्याला दिसत असतो. तोपर्यंत इकडे आता पूर्णाजी म्हणते, काय ग सायली, प्रतिमाला त्या आता कॉईनबद्दल काही आठवलं असेल का? पूर्णाजी म्हणते, हे बघा, त्यांना आठवले की नाही माहीत नाहीये, पण मी ज्या वेळेला रूमच्या बाहेर पडले ना त्यावेळेला मी पाहिलं त्या तो कॉईन हातामध्ये घेत विचार करत होत्या. म्हणजे आठवलं नाही, आठवण्याचा प्रयत्न नक्कीच चालू आहे आणि हेच आपण करू शकतो. यावरती आता कल्पना म्हणते, हो हो, आपण ना तिला आठवण्यासाठी प्रयत्न करूया का? सायली म्हणते, नाही आई, म्हणजे आपण त्यांना जर का आठवण्यासाठी प्रयत्न केला तर त्यांच्या मेंदूला ताण येईल. म्हणजे डॉक्टरांचं म्हणणं असं असतं की आपण स्वतःहून त्यांना काही आठवण्यासाठी प्रयत्न नाही करायचा, पण त्यांनी जर का स्वतःहून आठवण्याचा प्रयत्न केला ना तर त्यांना त्रास नाही होणार. ही पण गोष्ट तितकीच खरी आहे. त्यामुळे आपण अशी सिच्युएशन करायची की त्या स्वतःहून या सगळ्याचा विचार करायला लागल्या पाहिजेत, स्वतःहून या सगळ्यामध्ये त्या इंटरेस्ट घ्यायला लागल्या पाहिजेत. असं आता सायलीचं बोलणं होतं आणि दोघींनाही ते बोलणं पटतं. तोपर्यंत रविराज सिटी हॉस्पिटलला जायला निघतात आणि म्हटल्याप्रमाणे नागराज सुनीताला पाहायला आलेला असतो. तो सुद्धा रविराजांना भेटतो. मग दोघं जण सिटी हॉस्पिटलमध्ये येतात. रविराजांना समजलेलं असतं, सगळी चौकशी केली असता की सुनीता नावाच्या नर्सने हे रिपोर्ट बदललेले आहेत. मग चिडलेले रविराज सिटी हॉस्पिटलमध्ये येतात आणि मला तुमच्या सुनीता नावाच्या नर्सला भेटायचं असं म्हणतात. मग रिसेप्शनिस्ट म्हणते, काय म्हणताय तुम्ही, सुनीता नर्स? यावरती रविराज म्हणतात, हो, तिनेच माझ्या बायकोचे खोटे डीएनए रिपोर्ट दिले होते. मला तिला विचारायचं आहे, असं करायला तिला कोणी सांगितलेलं, का असं केलं होतं तिने? असं म्हणत रविराज भयानक चिडलेले असतात आणि आता याच हॉस्पिटलमध्ये माझ्या बायकोचे रिपोर्ट डीएनए बदलले गेलेत, मला जे काही सत्य आहे ते समजायलाच पाहिजे, नाहीतर मी केस करेन. इकडे आता नागराज चांगलाच गडबडलेला असतो.